जो कि उसको आज आठवां दिन है, उसमें हमारे सायगांव से तशरीफ लाए वाले रफ़ीक कुरैशी साहब, इन्हों अपनी यहाँ पे इजहार ख़यालात पेश करेंगे। उनको इस अशार से दावत दूंगा। मुत्तहिद थे तो ज़माने पे छा गए, मुत्तहिद थे तो ज़माने पे छा गए, बिखर गए तो ठोकरों में आ गए। इसी के साथ रफ़ीक कुरैशी, मैं इनको दावत सुखन देता हूँ कि वो अपने अल्फाज पेश करें।
आज अंबाजोगाई या शहरामध्ये उपविभागीय कार्यालयासमोर 8 दिवसापासून मुस्लिम आरक्षण, शिक्षण संरक्षण या शहरातल्या व ग्रामीणमधल्या सर्व मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी बेमुद्दत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं जिल्हा प्रमुख या नात्यानं मी या ठिकाणी मुस्लिम आरक्षणासाठी बसलेले सर्व माझे मुस्लिम बांधव यांना शुभेच्छा देतो. आणि 8 दिवसापासून बेमुद्दत धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे, तरीसुद्धा या आमच्या राज्यकर्त्याकडून कुठलंही गांभीर्य घेतलं जात नाही. हे धरणे आंदोलन मुस्लिम समाजाच्या हक्काचं आहे. अनेक वेळा मुस्लिम बांधवांना आरक्षण दिलं, हिसकावलं, दिलं, हिसकावलं. आणि आम्हाला असं म्हणायचं आहे की या आमच्या राज्यामध्ये सर्वात जास्त जर हलाखीची परिस्थिती असेल तर आमच्या या मुस्लिम बांधवाची आहे. आणि हे सरकारनं या बेमुद्दत धरणे आंदोलनाला या मुस्लिम समाजाच्या गांभीर्यानं घेतलं पाहिजे असं आम्हाला म्हणायचं. आणि हे जर या सरकारनं गांभीर्यानं जर नाही घेतलं, याकडे जर जाणीवपूर्वक जर दुर्लक्ष केलं तर मला असं वाटतंय की या मुस्लिम आरक्षण, शिक्षण संरक्षण आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये याची ऊब या महाराष्ट्र सरकारला पाहायला मिळेल असं मला म्हणायचं. सुरुवात अंबेजोगाईपासून झालेली आहे. अंबेजोगाई हे फार या महाराष्ट्रातलं फार जुनं शहर आहे आणि या अंबेजोगाईमधूनच राजकारण आणि शिक्षणाची सुरुवात होत असते. म्हणून सरकारनं या आंदोलनाकडं, बेमुद्दत जे धरणे आंदोलन आहे याकडं गांभीर्याने लक्ष द्यावं. प्रशासनाला बी आमची विनंती आहे की हे सरकारकडं तातडीनं पाठवावं, जेणेकरून या महाराष्ट्राच्या सर्व मुस्लिम बांधवाला न्याय मिळेल. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की आमच्या या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनाही आमची विनंती आहे. आता 20 तारखेला मला वाटतंय की विशेष अधिवेशन बोलवले, त्यामध्ये आमच्या लाडके नेते पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांना पण विनंती आहे आमची किंवा त्यांनी हा मुद्दा मुस्लिम आरक्षण शिक्षण संरक्षणासाठी मांडावा आणि ते मांडतील अशी आम्हाला या मुस्लिम बांधवांना सर्वांना अपेक्षा आहे. आणि या आंदोलनाकडे या सरकारनं गांभीर्यानं घ्यावं अशी ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं मी विनंती करतो.
उपजिल्हाधिकाऱ्यालयासमोर मुस्लिम आरक्षण, संरक्षण आणि शिक्षण या मागणीसाठी आज 9वा दिवस या ठिकाणी मुस्लिम बांधव बसलेले आहेत. हा त्यांची मागणी रास्त आहे. गेल्या देश स्वतंत्र झाल्यापासून त्यांनी या देशाची सेवा केली आणि या सेवेमुळे आज छोटे छोटे जे कामं करणारे ते मुस्लिम बांधवच आहेत आणि त्यांना नितांत शिक्षण, संरक्षण आणि आरक्षण यांची गरज आहे. या 9 दिवसाच्या कालखंडामध्ये या बीड जिल्ह्यातील आपल्या केज मतदारसंघातील आमदार, खासदार यांनी विशेष करून या अधिवेशनामध्ये मुस्लिम बांधवांना आरक्षण, संरक्षण आणि शिक्षणामध्ये भेटावे यासाठी लक्षवेधी मांडावी अशी या ठिकाणी एक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या भागातील आमदार खासदारांना करतो आणि लवकरात लवकर या मुस्लिम बांधव या धरणे आंदोलन या ठिकाणी बसले, या ठिकाणी त्यांना यावं, भेटावं, त्यांची समजूत काढून ही करावी. तसेच या भागाचे पालकमंत्री आहेत जे धनंजय मुंडे साहेब, तसेच खासदार इम्तियाज जलील या समाजाचे आहेत, आपल्या संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणचे खासदार, त्यांनी सुद्धा या अंबाजोगाई तालुक्यामध्ये येऊन या आमच्या मुस्लिम बांधवांना, या धरणे आंदोलनकारांना भेट देऊन या ठिकाणी त्यांची जी मागणी आहे ते केंद्रामध्ये खासदारांनी मांडावी आणि महाराष्ट्र विधिमंडळामधले या ठिकाणच्या आमदारांनी मांडावी आणि लवकरात लवकर या समाजाला एक असं ठोस आश्वासन देऊन त्यांची मागणी पूर्ण करावी अशी सर्वांना या आमदार खासदारांना हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी धरणे आंदोलन मुस्लिम बांधवांनी सुरू केलेलं आहे. आजपर्यंत या देशामध्ये मुस्लिम आणि हिंदू एक जीवानं, एक दिलानं, एक मनानं या ठिकाणी नांदत होते. परंतु आजकाल मुस्लिम समाजावर तर मला वाटते मराठा समाजापेक्षाही घोर अन्याय आजपर्यंत सरकारनी कडून झालेला आहे. कुठल्याही प्रकारचं आरक्षण, कुठल्याही प्रकारच्या सोयी सवलती या समाजाला मिळाल्या नाहीत. या अगोदर थोड्या बहुत प्रमाणात देण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु त्याही हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टानं त्या रद्द केल्या. परंतु आता मुस्लिम समाजामध्ये सुद्धा फारच अतिशय गरीब कुटुंब आणि मुस्लिम समाजामध्ये मला असं वाटतंय की 1% सुद्धा, म्हणजे श्रीमंत जे आसामी आहेत 1% सुद्धा नसतील आणि जवळपास 70% समाजाचं पोट हे हातावरचं पोट आहे. एवढं सगळं असताना सुद्धा या समाजाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे आणि या सरकारला जागं करण्याकरता हे आंदोलन आपण उभा केलेलं आहे. परंतु मला असं वाटतंय की सगळं काही बदलल्याशिवाय काही तुम्हाला संरक्षण मिळेल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये आपण सगळे एकजुटीनं ही सगळी व्यवस्था बदलण्यासाठी आपण ताकद लावूया आणि पुढच्या भविष्यामध्ये आपण आपले स्वप्न पूर्ण करून घेण्यासाठी आपण सगळेजण मिळून या ठिकाणी मराठा बांधव सुद्धा तुमच्या पाठीमागं, तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्याबरोबर राहणार, याच्याबद्दल तुम्ही शंका बाळगू नये. कारण दोनच समाज या ठिकाणी राज्यकर्ती जमात म्हणून, सियासती कौम बोल के उसको पहचाना जाता है, वो है मराठा और मुस्लिम. और दोनों का दुख दोनों को ही मालूम है, इसलिए अपन दोनों ने एक साथ होने के सिवा अब आगे कोई चारा नहीं है, ऐसा मेरा आप सबसे आह्वान है. और आप आगे भी हमारे साथ और हम आपके साथ मिलके काम करेंगे और मुस्लिम आरक्षण और शिक्षणामध्ये सुद्धा आरक्षण मिळवण्याकरता आणि बाकीच्या सोयी सवलती मुस्लिम समाजातील गरीब बांधवांना मिळण्याकरता आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून कार्यरत काम करू आणि तुमच्या मागण्या तुमच्या पदरात टाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारची हमी आणि शब्द या ठिकाणी मी तुम्हाला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.